News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यामधील रहिमापूर पोलीस स्टेशन हद्दीतील कुरणखेड हिंगणी गावंडगाव येथे सरकारी जागेवर पंचशील ध्वज गेल्या काही दिवसांपासून बौद्ध वस्तीतील नागरिकांनी प्रार्थनेसाठी उभा केला होता. पंचशील ध्वज उभारल्याचा राग मनात धरून गावातील काही जातीवादी नागरिकांनी सकाळी 7 वाजताच्या दरम्यान हा पंचशील ध्वज उखडून टाकला. झेंडा उखडणाऱ्या लोकांना विरोध केला असता या समाजकंटकांनी बुद्ध महिलांवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये काही महिला किरकोळ जखमी झाल्या. याबाबतची माहिती रहिमापूर पोलीस स्टेशनला मिळताच पोलीस स्टेशनचे ठाणेदार निलेश देशमुख यांनी यांची माहिती तात्काळ वरिष्ठ विभागीय कट यांनी याची माहिती तात्काळ वरिष्ठ उपविभागीय अधिकारी शिवाजी भगत यांना देताच परिस्थिती नियंत्रणात आणली. दोन्ही गटाच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन रहिमापूर येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचे गांभीर्यता बघता प्रथोट अंजनगाव रहिमापूर येथील पोलीस बल घटनास्थळावर तैनात करण्यात आले आहे. या जातीवादी घटनेमुळे तालुक्यात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा तिरस्कार का, अशा प्रतिक्रिया जनसामान्यांमध्ये बौद्ध समाजातील नागरिकांकडून ऐकायला मिळत आहेत. वृत्त लिहापर्यंत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. प्रतिनिधी हरिदास भाऊ खाडे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.